New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
परशुराम आर्थिक विकास महामंडळ दुरुस्तीसह तात्काळ कार्यान्वित करण्यात यावे. ब्राह्मण समाजासाठी प्रत्येक जिल्ह्यात वसतिगृह निर्माण करण्यात यावे. ब्राह्मण समाजात ॲट्रॉसिटी कायद्यानुसार संरक्षण मिळावे यासह अन्य मागण्यांचे निवेदन समस्त ब्राह्मण समाज संघर्ष समितीच्या वतीने प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांना देण्यात आले. परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन होऊन त्यासाठी पाचशे कोटीचा निधी देऊन ते कार्यरत झाले नाही. त्यामुळे समस्त ब्राह्मण समाज संघर्ष समिती पुन्हा आमरण उपोषण करत आहे. समस्त ब्राह्मण समाज संघर्ष समिती ब्राह्मण समाजाच्या मागण्यासाठी अनेक वर्षापासून रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहे. त्यामध्ये मंदिरावरील सरकारी नियंत्रण बंद करून जुन्या व्यवस्थापनाकडे देण्यात यावे. के जी ते पी जी शिक्षण मोफत करा. वेदपाठ शाळेला अनुदानित करण्यात यावे. तसेच त्या शिक्षणाला इतर शिक्षणाप्रमाणे सर्व क्षेत्रात नियमित करण्यात यावे. परशुराम आर्थिक विकास महामंडळ कार्यान्वित करून एक हजार कोटी तरतूद करण्यात यावी. वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक करून तातडीने नावावर करण्यात याव्यात. कुळात गेलेल्या जमिनी परत मिळाव्यात. पौरोहित्यांना पाच हजार मासिक मानधन मिळावे. महापुरुषांवर टीका करणारा व धार्मिक टीका करणाऱ्यास अटक करून कारवाई करण्यात यावी आदी मागण्या निवेदनात नमूद करण्यात आल्या होत्या. यावेळी ब्राह्मण समाज संघर्ष समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.